मुलांना शिकविण्यासाठी सर आटोकाट प्रयत्न करतात आणि खडा पहारा देऊन मुलांना शिकवतात आणि मुलांना घडवतात. हे त्यांचं पूर्ण भारताला शिकवण्यासाठी, भारताच्या मुलांना ज्ञान देण्यासाठी, ज्ञानदान करण्यासाठी ते कसोटीनं प्रयत्न करतात. म्हणून गीत सादर करतो. मुला मुलींना शिकविण्यासाठी, मुला मुलींना शिकविण्यासाठी शिक्षक देती पहारा, शिक्षक देती पहारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. मुला मुलींना शिकविण्यासाठी शिक्षक देती पहारा, शिक्षक देती पहारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. अंगणवाडी प्राथमिक शाळा, मुलं मुली झाल्या गोळा. अंगणवाडी प्राथमिक शाळा, मुलं मुली झाल्या गोळा. वळण लावण्यासाठी त्यांना जीव लावून शिकवी मुलांना. वळण लावण्यासाठी त्यांना जीव लावून शिकवी मुलांना. शिक्षक हे गुरुच आपले, शिक्षक हे गुरुच आपले, ज्ञानाचा वाहे झरा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. म्हणून अंगणवाडी आणि प्राथमिक शाळा झाल्यानंतर प्रवेश हायस्कूल शाळेला, प्रवेश हायस्कूल शाळेला, नववी दहावी शिकण्याला. प्रवेश हायस्कूल शाळेला, नववी दहावी शिकण्याला. बोर्डाच्या परीक्षेला चांगले गुण मिळविण्याला. दहावीचा बोर्ड, बोर्डाच्या परीक्षेला चांगले गुण मिळविण्याला. मेहनत घेऊन शिक्षक शिकविती, मेहनत घेऊन शिक्षक शिकविती, रिझल्ट लागावा बरा.
रिझल्ट लागावा बरा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. आता कॉलेज आलं बरं, आता कॉलेज आलं बरं, अभ्यास वाढला खरोखर. मन लावून अभ्यास कर, आता कळू लागलं सारं. मन लावून अभ्यास कर, आता कळू लागलं सारं. पदवीधर होण्यासाठी, पदवीधर होण्यासाठी लक्षपूर्वक अभ्यास करा, लक्षपूर्वक अभ्यास करा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. यानंतर कॉलेजनंतर आवड कोणत्या शिक्षणाची, आवड कोणत्या शिक्षणाची, हे तुमच्या पसंतीची. तुम्हाला काय बनायचंय, काय व्हायचंय हे तुमच्यावर अवलंबून आहे. आवड कोणत्या शिक्षणाची हे तुमच्या पसंतीची. MPSC UPSC जिद्द तुमच्या मनाची. MPSC UPSC जिद्द तुमच्या मनाची. मुगदल गातो गीत मुलांनो, हो, मुगदल गातो गीत मुलांनो, मुगदल गातो गीत मुलांनो, शिक्षणाचा ध्यास धरा, शिक्षणाचा ध्यास धरा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. मुला मुलींना शिकविण्यासाठी, मुला मुलींना शिकविण्यासाठी शिक्षक देती पहारा, शिक्षक देती पहारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा. प्रयत्नाची पराकाष्ठा करून भारत शिकविला सारा.